नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध होण्यासाठी सत्वर कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत अवैध अंमली पदार्थांची विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणारे इसमावर छापे टाकून कारवाई केली आहे. शुक्रवार दिनांक 16 मे रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे नाशिक ते पुणे महामार्गावर सिन्नर शहराच्या दिशेने एका सिल्वर रंगाच्या कारमध्ये अवैध अंमली पदार्थ गांजाची चोरट्या रीतीने वाहतूक होणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी नाशिक ते पुणे महामार्गावर हॉटेल न्यू वैष्णवीसमोर सापळा रचून एक सिल्वर रंगाचे होंडा सिल्वर कार क्रमांक MH 01 EC
5749.
या वाहनातील इसम प्रथमेश पोपट राऊत, वय 25, राहणार घुलेवाडी, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर व शिवाजी गोरख सातपुते, वय 27, राहणार साईनगर, नेहरू चौक, संगमनेर तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले. सदर इसमाच्या कब्जातून 82,000 रुपये तसेच 4 किलो 20 ग्रॅम वजनाचा गांजा व होंडा सिविक कार असा एकूण 8,30,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर इसम हे विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ कब्जातून बागळून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आले असून त्याचे विरुद्ध सिन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, नाशिक ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोळे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिर्रे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस हवालदार संदीप नागपुरे, मेघराज जाधव, विनोद टिळे, समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे, इम्रान पटेल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, शरद मोगल, चालक पोलीस नाईक तानाजी झुरडे यांच्या पथकाने वरीलप्रमाणे अवैध व्यवसायावर कारवाई केली आहे. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.